नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत खमंग आणि सर्वांच्या आवडीची अळूची वडी. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वड्या छान खमंग झालेल्या आहेत, कुरकुरीत होतात आणि बिलकुल तेल पीत नाहीत. तेलात टाकल्यावरती या सुटलेल्या सुद्धा नाहीत किंवा याचे तुकडे सुद्धा पडलेले नाहीत. अळूच्या वडीचा रोल बनवताना बऱ्याचदा रोल सुटतो आणि वड्या तेलकट होऊ नयेत म्हणून व्हिडिओमध्ये बऱ्याच साऱ्या छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत. जास्त पसारा न मांडता अगदी सोप्या पद्धतीने ही अळूची वडी कशी बनवायची ती आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. झटपट आणि सोपी पद्धत आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यासोबत वड्या तेलकट होऊ नयेत यासाठी दोन वेगवेगळ्या पद्धती आज शेअर केलेल्या आहेत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अळूवडी बनवण्यासाठी या ठिकाणी आपण अळूची पानं आणलेली आहेत, पाहू शकता. ही पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ही थोडा वेळ भिजत ठेवलेली होती, कारण याच्यावरती रेती असते, ती निघून जाण्यासाठी पाण्यात मीठ टाकून ही अर्धा तास मी पाण्यात तशीच ठेवलेली होती. अर्ध्या तासानंतर ही दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत आणि ही पानं व्यवस्थित आपण नितळून घेतलेली आहेत. आता यानंतर आपल्याला याची शिरा काढायच्या आहेत. त्या चाकूच्या साहाय्याने या पद्धतीने आपल्याला अळूच्या पानांच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला अळूवडीला व्यवस्थित बेसन लावता येईल आणि रोलसुद्धा आपल्याला व्यवस्थित याचा मिटवता येईल. यासाठी सर्व पानांच्या मी याच पद्धतीने शिरा काढून घेणार आहे. अळूवडीच्या पानांच्या शिरा काढणं ही सर्वात महत्त्वाची पहिली टीप झाली. यानंतर एक दुसरी टीप आपल्याला लक्षात ठेवायची आहे. रोल व्यवस्थित वळला जाण्यासाठी या ठिकाणी आपण घरातील एक तांब्या घ्यायचा आहे आणि त्या तांब्याने ही पानं व्यवस्थित आपल्याला या पद्धतीने प्रेस करून घ्यायची आहेत, जेणेकरून काय होईल की ज्या अळूवडीची जी पानांच्या शिरा असतात त्या बऱ्याचदा अशा उभ्या राहतात ज्यावेळेस आपण रोल वळतो आणि त्यामुळे काय होतं की रोल सुटण्याची शक्यता असते. तांब्याने किंवा लाटण्याच्या साह्याने या पद्धतीने आपल्याला सर्व पानं एकसारखी लाटून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला ही पानं एकावर एक व्यवस्थित लावता येतात आणि आपला रोल बनवून छान असा तयार होतो. बऱ्याचदा ज्यावेळेस आपण चाळणीमध्ये अळूच्या वडीचे रोल वाफलण्यासाठी ठेवतो किंवा वाफवून घेतो त्यावेळेस बऱ्याचदा रोल आपल्याला सुटलेले दिसून येतात किंवा तेलात टाकल्यावर सुद्धा अळूवडीचे तुकडे पडू लागतात, वड्या सुटू लागतात. जर ही टीप लक्षात ठेवून आपण या पद्धतीने सर्व पानं लाटून घेतली तर वडीचे रोल बनवण्यासाठी आपल्याला सोपं जातं आणि वडीचे रोल सुटतसुद्धा नाहीत आणि वड्या आपण कट करून ज्यावेळेस तेलात तळतो त्यावेळेस त्याचे तुकडेसुद्धा पडत नाहीत.
या ठिकाणी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये सहा ते सात हिरव्या मिरच्या काढून घेतलेल्या आहेत. ह्या हिरव्या मिरच्या तिखट आहेत. थोडंसं आलं घातलेलं आहे. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या याचं मिक्सरला पाणी न घालता छान असं बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अळूवडी बनवण्यासाठी महत्त्वाचा दुसरा पदार्थ आपल्याला लागणार आहे ते म्हणजे बेसन. व्हिडिओमध्ये जी वाटी दिसत आहे त्या वाटीने दोन वाट्या भरून बेसन घेतलेलं आहे. तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम बेसन आहे. दोन चमचे या ठिकाणी आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे, जेणेकरून वड्या छान कुरकुरीत होतील. दोन्ही पीठं छान मिक्स करून घेऊयात. अळूच्या दहा पानांसाठी आपण हे पिठाचं प्रमाण घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला लागणार आहेत दोन ते अडीच चमचे या ठिकाणी आपण पांढरे तीळ घेतलेले आहेत. भरपूर असे पांढरे तीळ घाला, सध्या थंडी आहे, तीळ खाल्लेले आरोग्यासाठी चांगले असतात, यासाठी भरपूर असे तीळ घालायचे. थोडीशी हळद घातलेली आहे. अर्धा चमचा लाल मिर्च पावडर घातलेली आहे. थोडासा ओवा घालूया आणि जे आपण तयार केलेलं आहे हिरव्या मिरचीचं वाटण ते घालूयात. लाल मिर्च पावडर घालणं ऑप्शनल आहे, पण यामुळे वडीला रंगसुद्धा छान येतो आणि चवीसुद्धा अगदी थोडासा फरक पडतो. हिरवी मिरची किंवा फक्त लाल मिर्च पावडर दोन्हीपैकी एक जरी वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. चिंचेचा कोळ घालत आहे. चिंच थोडा वेळ मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती, ती घालत आहे. चिंचेचं जर पाणी नसेल तर तुम्ही अर्धा लिंबूसुद्धा पिळून याच्यामध्ये घालू शकता. तर माझ्याकडे घरामध्ये चिंच होती तर ती भिजवून चिंचेचं पाणी घातलेलं आहे. यामुळे आपली वडी छान आंबट गोड अशी तयार होते. बारीक चिरून घेतलेला गूळ घातलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घालूया आणि सर्व साहित्य मिक्स करून घेऊयात. चिंचेचा कोळ किंवा लिंबाचा रस घातल्यामुळे पानं बिलकुल खाजत नाहीत, घशामध्ये खवखवत नाहीत. तर यासाठी लिंबू किंवा चिंचेचा कोळ आवर्जून घाला, यामुळे वडी अजूनच जास्त चविष्ट होते. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी आपण या बेसनमध्ये ॲड केलेलं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण वडीसाठीचं बॅटर तयार करून घेऊयात. खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त सैलसर नाही, या पद्धतीनं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त जर पातळ बॅटर आपण तयार केलं तर पानांवरती ते व्यवस्थित लावता येत नाही आणि वड्या जास्त तेलकट होतात. अगदी थोडासा चिमूटभर खाण्याचा सोडा घातलेला आहे, जेणेकरून वड्या छान खुसखुशीत होण्यासाठी मदत होईल. मिक्स करून घेऊयात.
आता पानांवरती तयार केलेलं पीठ लावताना काय काळजी घ्यायची आहे ते पाहूया. या ठिकाणी आपण एक ताट घेतलेलं आहे, त्याच्यावरती अळूचं पान ठेवलेलं आहे आणि याच्यावरती आता आपण बेसन लावायचं आहे. जे तयार केलेलं बेसनचं बॅटर आहे ते लावून घेऊयात. तर पाहू शकता अगदी एकसारखं सर्वत्र आपण हे बेसन व्यवस्थित लावलेलं आहे. खूप जास्त जाड देखील थर पिठाचा लावलेला नाही, पाहू शकता. सर्वात मोठं पान आहे ते आपण खाली ठेवलेलं आहे, त्याच्यावरती त्याच्यापेक्षा छोटं पान लावायचं आहे आणि त्याच्यावरती सुद्धा आपल्याला या पद्धतीने अगदी व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. कुठे सुद्धा आपल्याला मोकळं पान ठेवायचं नाही, पाहू शकता. अगदी एकसारखं पीठ लावलेलं आहे आणि पीठ व्यवस्थित भिजवल्यामुळे छान ते एकसारखं पसरलं सुद्धा जात आहे, पाहू शकता. आता पानं लावताना तुम्ही बघू शकता उलट-सुलट लावायची आहेत, एकसारखी न लावता. तर या पद्धतीने आपल्याला उलट-सुलट पानं लावून घ्यायची आहेत, जेणेकरून आपला रोल व्यवस्थित तयार होतो. सुरुवातीला मोठं पान, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा छोटं आणि त्यानंतर त्याच्यापेक्षा छोटं अशी पानं लावायची आहेत, जेणेकरून आपला रोल एकसारखा व्यवस्थित तयार होतो. या पद्धतीने आपण पानांना व्यवस्थित पीठ लावल्यानंतर असे फोल्ड करायचे आहेत आणि फोल्ड केल्यानंतर त्यावरती सुद्धा आपल्याला या पद्धतीने पीठ लावायचं आहे, जेणेकरून आपला वडीचा रोल बिलकुल सुटणार नाही. तर व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी अळूची पानं फोल्ड करत आहे आणि त्यावरती पीठ लावत आहे त्याचप्रमाणे आपल्याला करायचं आहे, जेणेकरून वडीचा रोल बिलकुल सुटणार नाही आणि वड्या आपल्या छान तयार होतील. प्रत्येक फोल्डवरती मी थोडं थोडं पीठ लावत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि फोल्ड करताना आपल्याला अगदी व्यवस्थित दाबून फोल्ड करायचं आहे. अळूचं पान बिलकुल ते सैलसर ठेवायचं नाही. तर या प्रकारे आपण छान असं हे अगदी व्यवस्थित फोल्ड करून घेऊयात आणि प्रत्येक घडीवरती आपण थोडं थोडं पीठ लावतोय, पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी आपला परफेक्ट असा पहिला अळूवडीचा रोल बनवून तयार झालेला आहे. या ठिकाणी आपण चाळण घेतलेली आहे. चाळणीला थोडंसं तेल लावायचं आहे, जेणेकरून रोल व चाळणीला चिकटून बसणार नाही, ते पटकन निघतील. तर या ठिकाणी आपण तीन रोल तयार केलेले आहेत. हे आता आपण चाळणीमध्ये ठेवूयात. गॅसवरती कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि यावरती आपल्याला हे अळूवडीचे रोल छान असे पंधरा ते वीस मिनिट वाफवून घ्यायचे आहेत. झाकण ठेवूयात जेणेकरून ते पटकन वाफवले जातात. तर साधारणतः पंधरा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता वडीचे रोल छान वाफवलेले आहेत आणि वाफ आल्यानंतर ते छा थोडेसे कठीण लागू लागतात.
आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. तर हे रोल अगदी व्यवस्थित थंड झालेले आहेत. चाकूला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे जेणेकरून हे रोल आपल्याला व्यवस्थित कट करता येतील. गरम असताना अळूवडीचे जर रोल आपण कट केले तर त्याचे तुकडे पडतात, त्यामुळे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. वड्या आपण छान अशा डीप फ्राय करणार आहे. तळून घेतल्यामुळे वड्या छान आठ ते दहा दिवस टिकतात आणि या पद्धतीने बनवलेली वडी तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. मध्यम आचेवर या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तेलसुद्धा मी मध्यम गरम करून घेतलेलं होतं. छान वड्या कुरकुरीत होईपर्यंत आपण अलटून पलटून तळून घेऊयात. पटकन अगदी छान या तळल्या जातात. अगदी छान असा सोनेरी रंग आला की वड्या आपल्याला तेलातून काढून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने बनवलेली वडी बिलकुल तेलकट होत नाही आणि वडीला रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे तुम्ही पाहू शकता. तुम्हाला वड्या जर डीप फ्राय करायच्या नसतील तर थोडंसं तेल टाकून तुम्ही या शालो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. पुढे तुम्हाला मी अजून एक पद्धत सांगणार आहे ज्यामध्ये वड्या बिलकुल तेलकट होत नाहीत आणि बिलकुल तेल पित नाहीत. वडी तळण्याची एक वेगळी पद्धत आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर पुढची पद्धत आपण पाहूयात. एका बाउलमध्ये आता आपण दोन चमचे बेसन पीठ काढून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालूया आणि थोडेसे तीळ घालणार आहे. वड्यांमध्ये आपण तीळ घातलेले आहेत, वरून तीळ घालणं ऑप्शनल आहे, नको असेल तर स्किप करू शकता. अगदी थोडेसे तीळ घातलेले आहेत. आता थोडं थोडं पाणी घालून याचा एक आपल्याला बॅटर तयार करायचा आहे. सुरुवातीला थोडंसं पाणी घालायचं जेणेकरून पिठाच्या गाठी तयार होत नाहीत आणि नंतर लागेल तसं पाणी घालून हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अजून थोडंसं मी पाणी घालणार आहे आणि मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी आपली सेलरी तयार झालेली आहे. आता तयार केलेल्या पिठामध्ये या पद्धतीने एक एक वडी घ्यायची आहे, व्यवस्थित डीप करायची आहे आणि तेलामध्ये सोडायची आहे. याप्रमाणे केलं की वड्या बिलकुल तेलकट होत नाहीत, अजिबात या तेल पीत नाहीत. यासुद्धा वड्या आपल्याला छान हलक्या तांबूस रंगावरती मध्यम आचेवर तळून घ्यायच्या आहेत. या वड्यांना सुद्धा अगदी परफेक्ट असा रंग आलेला आहे. वड्या बिलकुल तेलामध्ये सुटलेल्या नाहीत किंवा तुकडे पडलेले नाहीत. तर यातील अळूवडी तळण्याची जी सोपी पद्धत तुम्हाला वाटेल त्याप्रमाणे तुम्ही वडी तळून पहा. या ठिकाणी आपल्या तयार झालेल्या आहेत खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा आळूवड्या. बिलकुल तेलकट होत नाही, तेल पीत नाही, तर नक्की ट्राय करून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असेच छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.